हॅलो.
हा बोल ना बाळा.
सर, माझे आज 3 चुकले.
फक्त 3 चुकले?
हा.
वा वा, गुड गुड गुड. कुठून बोलते?
हा, राजेश नगर.
राजेश नगर. अरे बाप रे, तू त्या दिवशी मला फोन केला होता ना?
हा.
वा, व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड. 3 चुकले.
कट झाला.
काय झालं मग?
कस काय कट झाला?
कस काय कट झाला की रे, मलाच कळलं नाही. फक्त एक प्रश्न चुकलं, 3 प्रश्न चुकले बाळा तुझे, 77 बरोबर आले.
हो सर.
आता तपासून घेतलं ना तू? मी शिकवलं तेव्हा पाहिलं ना तू?
हा, आता पाहिलं, तुम्ही घेत होता युट्यूब वर क्लास.
हा, तेव्हा चेक केलं का?
हा.
100% लागून जाणार बाळा तू, 100%. बरं मला सांग, आपण शिकवलेल्याच्या बाहेरचं काय आलं का रे?
काहीच नव्हतं आलं.
एक सुद्धा प्रश्न आला नाही बाळा बाहेरचा, एक सुद्धा, आहे की नाही?
इकडे वारी शिकेलाय ते सुकट आला नाही त्याच्यात प्रश्न.
हा, आणि मी काल संध्याकाळी बघ तुला, काल संध्याकाळी आपण 60 गणित घेतले होते बघ, त्याच्यातले तर जशाला तसे गणित आले.
हा.
आणि मी तुम्हाला एकदा म्हणलं होतं 43चा पाढा केव्हा आपण विचारू शकतात एखाद्या वेळेस, लक्षात ठेवा. तर बरोबर त्याच्यावरचं एक गणित आलं होतं.
हा, 17चं काय सीच उत्तर आहे ना?
हा, 17चं सी आहे बाळा.
माझं सीच आहे.
100% 77 मार्क पडले म्हणजे तू लागून गेला बाळा. खूप छान केलंस तू बघ, तुझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलंस. एवढं कारखान्यासारख्या ठिकाणी राहून, एवढ्या म्हणजे खेड्यात राहून इतकं छान काम केलंस बाळा तू.
मला 5 चुकले लागले.
100% लागून जाणार माझ्या सोन्या तू. हा,
हो. माझ्या भावाचे 5 चुकले लागत. माझ्या भावाचे 5 चुकले.
तुझ्या भावाचे 5 चुकले का? तो पण बरं ठीक आहे, 5 चुकले तरी पण 75 आले ना बाळा, तो पण लागून जाणार.
बर.
लागेल लागेल, तो पण लागेल.
माझ्या पप्पाला बोला.
आवळे जावळे हे सर.
बरं बरं द्या. हॅलो.
आवळे जावळेत म्हणले दोघं बी आहे पोरं म्हणलं.
दोघे आवळे जावळे आहेत का?
हा, आवळे जावळेत नाही.
हा, खूप छान मार्क घेतले बरं का, 75 आणि 77 म्हणजे खूप छान पडले. 100% दोघं पण लागणार.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक.
एवढं तुम्ही खरंच, तुम्ही पण तुमचं कौतुक करायला पाहिजे की तुम्ही एवढं म्हणजे खेड्यात राहून इतकं लेकरांकडे एवढं छान लक्ष दिलं, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना एवढा अभ्यास करू दिला, खूप चांगलं झालं बरं का. खूप छान मार्क घेतले मुलांनी तुमच्या.
हा, पुन्हा परिस्थिती बी अशी नाही, पण तरी आपलं शिक्षणाला हे करतोय माणूस जोर.
नाही नाही नाही, काहीच काहीच विषय नाही. कधी काय वाटलं ना, कधी आयुष्यात पुन्हा कधी वाटलं लेकरांसाठी तर मला कधी पण फोन करा, मी कायम तुमच्यासोबत आहे. हा, चालते चालते, ओके, ठेवू मग?
बरं बरं बरं, ठीक आहे. हो, ठेवा.
हो हो, चालते, ठीक आहे, ठेवतो.
हो.